पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
आपला एम I D सीबद्दल काय सांगाल? काही नवीन प्रकल्प एम I D C संदर्भात?
एम I D सीमध्ये मी आलो तेव्हा कुठल्याही फॅसिलिटी नव्हत्या, उद्योगही नव्हते. मी आमदार झाल्यानंतर आजच्या तारखेमध्ये तिथे जवळपास अडीचशेच्या आसपास लहान मोठे उद्योग सुरू आहे एम I D सीमध्ये. तिथे रस्ते बनवलेले आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सबस्टेशन बनवलेलं आहे, उद्योगासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथे केलेल्या आहे. केळीच्या खोडापासून धागा तयार करण्याचं एक मोठं युनिट तिथं ऑलरेडी सुरू आहे. जवळपास साडेपाचशे कोटीचं युनिट आहे आणि अजूनही आता वस्त्रोद्योग या खात्याच्या माध्यमातून प्रयत्न करेल की तिथे काही चांगले उद्योग आले. दोन हजार तेवीसमध्ये वस्त्रोद्योगामार्फत वस्त्रोद्योग धोरण आणलं गेलं होतं. त्यात कॅप्टिव्ह मार्केट ही योजना होती. त्याच्या माध्यमातून अंत्योदय कुटुंबासाठी प्रत्येक एका अंत्योदय कुटुंबाला एक साडी अशी एक ही योजना आहे. त्या माध्यमातून आज या साडीचं वाटप सुरू झालेलं आहे. या वर्षाचा प्रारंभ हा भुसावळपासून आम्ही केलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वस्त्राचं वितरण सुरू आहे. त्याच्या ज्या काही अडचणी होत्या, तुम्हाला आता कलेक्टर साहेबांच्या समोरच सांगितलं की जे काही इथे भुसावळला ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या सॉल्व्ह करण्यात आलेल्या आहे. बारा आपली नंबरचा प्रॉब्लेम असेल किंवा आरक्षण वाढवण्याचा असेल, तोही त्यांनी वाढवून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये बऱ्यापैकी आपण सुटले.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal मंडळ. भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड भुसावळ.
रंगीला देस रंगीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.